हाय गाईस, कसे तुम्ही?
इथं विचार, कसे आहात तुम्ही?
कशी आहेत तुम्ही? बरे आहेत ना? हाय दीदी. येत आहे.
हे क्लचर आहेत बाबा.
येत आहे.
तुला लावू हे? तू हे लाव.
इथे राहू.
आया, किती क्यूट दिसतो माझा बाबू, शोना बाबू.
अय्या.
आमचा क्यूट शोना बाबू आहे. शिव, हे काय आहे? काय आहे?
चाप.
चाप.
काय साप आहे.
चाप.
आणि हे सांग, हे काय सांग, हे सांग, हे काय आहे?
लायटर.
हो.
लाईटर आहे. तुला कसं माहिती बरं? हे सांग काय, हे काय?
लेंडी.
मेंढी.
मेहंदी. अजून अजून हा, हे काय? हे तुझ्या हातात हे काय?
पेन.
नेल पेन. हे काय?
कंगवा.
<laughs> मम्मा, काय करावं रे?
कंगवा.
येत आहे.
यो औषध आहे ना, औषध.
औषध.
तो पण लगेच तुला विचारतो व.
इथे लावायची ना?
हा, जिथं हाव होतं ना तुला, इथं कसं हाव झाले तर मग हाववर लावायचं तो.
इथे पण लावायचं ना?
हा हा, तिथं पण लावायचं. हे काय आहे? हे काय?
रिमोटचे.
रिमोटच आहे. <laughs> काय?
रिमोटचे.
हा, सेल.
सेल.
हा, सेल. तू हुशार, तू बाप आहेस सगळ्यांचा.
पाडला.
हा, हे सांग काय? ह्यो सांग काय? ह्यो काय?
लायटर.
ह्यो पण लाईटर आहे. ह्यो कसला लाईटर आहे?
लुंडीचं लावाय.
हा,
लुंडीचं लावायचं.
वेडा. याने काय लावतो आपण? याने काय लावतो? काय लावतो तुम्ही?
याच्यावर लावतात.
जेवायला लावतात ना, जेवण बनवताना गॅसला लावतात ना हे? तू हुशार आहेस ना तसा.
तुझं नाव टाकू?
हा, टाक, तू टाक. माझं नाव Sayali Satish Ulvekar.
Baby.
Sorry sorry, Baby
हा baby.
baby.
Satish Ulvekar. तुझं टाकू शिवांश सूरज उल्वेकर.
शिवराव.
सविता टाकू, सविता सूरज उल्वेकर.
सविता शिवराव उजेकर.
हा, राहणार खिडूकपाडा, तालुका पनवेल, जिल्हा रायगड ना.
नाना. चालले. ठीक आहे मम्मा.
हा, तो मूव आहे ना, मूव.
मग आता औषध आहे.
हा, औषध. याचं नाव आहे मूव.
मग.
हा, मूव. काय सांग आपल्या गाईजला सांग, हे काय आहे?
राईस.
इथं गाईजला सांग.
राईस मूव येतो.
<laughs>
येत आहे.
तो सेंट आहे.
येत आहे.
तो निव्या आहे, निव्या क्रीम आहे, क्रीम.
टीम. मम्मा, येत आहे.
कुठं?
यो.
तो पण क्रीम आहे. अरे माझे बाप, गप जरा.
डोकं आउट केलास तू माझा. आधी सकाळपासून काम करून वैतागली मी.
मम्मी येत आहे.
तो वॅसलीन आहे, वॅसलीन,
असतोय का?
वॅसलीन आहे, वॅसलीन.
इसली.
काय करतात याचं? कुठे लावतात हे? हे कुठे लावतात? कुठे? इथे. अरे पडशील ना.
येत आहे मम्मी.
तो आय शॅडो आहे बाबा, आय शॅडो.
इथं लावायचं ना?
कुठे? हा इथे, इथे तुला लावू इथे मी.
लाव.
हा दे, इथे लावते मी तुला.
हा.
हा हा थांबा जरा अशी.
येत आहे.
तुला आय शॅडो लावते ना मी सोना.
येत आहे.
घे आय शॅडो, आय शॅडो.
हा.
डोळे बंद कर, डोळे बंद कर, <laughs> डोळे बंद कर ना.
डोलं मग बंद करतोय.
हा कर डोळे बंद, बंद बंद. Close your eyes baby, close your eyes. हा कर. बंद बंद, असं कर, बंद बंद, पूर्ण बंद, असं बंद, असं. हा कर बंद, बंद कर, बंद कर. आ बघ लावते मी सोनाला ना माझ्या. बंद कर, बंद कर, बंद. आ अरे वाव, अगं माझी सोनी किती क्यूट क्यूट दिसते. लिपस्टिक लावू तुला ना?
बघू शिवान, डोळा बंद कर.
हा चल आता लिपस्टिक, लिपस्टिक हा तुला.
अरे बघू.
हा हो, कसं करायचं लिपस्टिक लावताना? कसं करायचं? हा आ आई आई गो बाई, बघू असं का?
आ,
ओ बाई,
इकडे इकडे बघून.
नाही लागले का मम्मी?
आ लागलं मग तुला. बघ किती छान दिसते माझं शनी.
नाही दिसते मम्मी.
तू खाल्ली मग शनी, तू खाल्ली मग, खाल्ली तू.
आ? नाही आली.
खोट ए दीदी खाल्ली नाही आणि मग दीदी पण सांगता खाल्ली.
हो.
असं का? कसं असं.
आवाज काढतो.
मस्त मस्त मस्त. बघ आई शाडू बघू कसं दिसतो तुला. हा बघ किती मस्त दिसतोय गो बाई शनी ग.
अरे मम्मी नाही दिसते पण ना.
काल्या दिसत.
<laughs> दिसतो ना मग,
नाही दिसत.
दिसतोय वेडा कुठला, किती छान दिसतो तू.
कुठं होता?
हा आय शॅडो, आय शॅडो लावला इथे तुझ्या डोळ्यांना.
तो होता इथं? हा? अशी तो?
हा आय शॅडो आणि लिपस्टिक लावली.
येत आहे?
हा
येत आहे? येत आहे?
अरे तुला काय करायचं ते काय आहे?
येत आहे?
काय नाही ते ठेव इथे.
येत आहे मम्मी?
हा तर घे, ओके घे, चल मारला आता इथे. ओके झाली, चला मग आता.
हा. हा. मीना.
हा?
मम्मी येत आहे? Okay bye, good night. उद्या भेटू आपण पुढच्या vlog मध्ये.
इथे सांग.
असे बोल बघा.
हा
गाईस, लव्ह you. आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा आणि माझ्या बेबीला सबस्क्राईब करा.
काय आज?
मम्मा.
सगळ्यांना.
काय?
काय यार?
आज संडे.
अरे काल बोलले उपास आहे का?
उपास.
कसला?
मम्मी चाय बोलला ना मी.
हा, काल बोलला. कसला उपवास आहे तुझा?
आता इथं मम्मी काय?
वेट, थांब, पहिले मला तू सांग कसला उपवास आहे तुझा?
माझ्या.
हा, कसला?
तू आला.
हा, पहिले मला सांग उपवास कसला आहे तुझा, तो सांग पहिले.
काय मम्मी? मम्मा फट्टा सांग तू.
पटक्यान सांग तू, मग सांग.
मम्मा तू असं आहे ना.
हा, अरे मला सांग तरी उपवास कसला आहे. तू पहिले मला सांग उपवास कसला आहे तुझा. इकडे ये. अरे अरे, तुझा उपवास कसला आहे? उपवास कसला आहे तुझा? वेडा. हा, उपवास कसला आहे? उपवास कसला आहे तुझा?
मला उपास होता तो.
कसला? गणपतीचा? गणपती बाप्पाचा उपवास आहे.
हा हा
आज गणपती आणणार होते ना आपला?
ना.
मग
आज गणपती आणायचे चल.
किती वाजता?
3 वाजता.
3 वाजता. म्हणजे डोळ्यात केस जाईल. मग तू गेला काय 3 वाजता गणपती आणायला?
अजून अजून आहे.
काय
अजून आहे.
चाल, माझा उपवास आहे. तू जिम करून दाखव, जिम करून दाखव कसा करतो. वा बाबा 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 बाबा, जिम बाबा, बॉडी बॉडी बघायची.
या काय? ओ.
शिवा, काय आहे ते? ते काय आहे? ते काय आहे? काय आहे ते?
केशी.
एसी आहे, तो पण माहिती आहे तुला. बरं हे काय? हे काय? हे काय वरती काय आहे?
पंचा.
हंटा,
पंटा
पंचा.
पंखा,
पंखा.
पंचा.
हा पंखा.
पंटा.
Okay friends, bye. तर आजचा Vlog आम्ही इथेच एंड करतोय.
बाय. आता आम्ही इथं भेटते.
उद्या भेटूयात.
उद्या भेटून बाय.
बाय. सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा बेबीला.
अरे वा, अगं bye, good night.
हो.
Bye, good night.